आणि त्याच पुस्तकामध्ये एक असा संदर्भ आहे की विक्रमादित्य किंवा विखरवल्ली असा नावाचा एक राजा होता आणि तो राजा ह्या विखरवल्ली ना ह्या ज्या भागावरती राज्य करत होता. तर असा हा मैकावतीच्या बखरीमध्ये विक्रोळीचा उल्लेख आहे, विखरवल्ली. आणि मग त्याचा पुढे पुढे अपभ्रंश म्हणा किंवा सुधारणा होत गेली आणि त्याची झाली विक्रोळी आणि तशी ही विक्रोळी. तर बघा ना, हिला किती वर्षाचा इतिहास आहे. आणि त्या जमान्यात असं म्हणतात की इथे फक्त जंगल होतं विक्रोळी एरियामध्ये. आणि विक्रोळी स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आणि अगदी तसं म्हणाल तर गोदरेज कॉलनीच्या मध्यभागी एक हजार दोन हजार घरांचं एक छोटंसं गाव आहे विक्रोळी गावठाण. सोळाशे बत्तीस साली या गावची स्थापना झाली आहे, म्हणजे अंदाजे चारशे वर्षापूर्वी हे विक्रोळी गाव. इथे मूळ मुंबईचे रहिवासी ईस्ट इंडियन लोक इथे वास्तव्याला आहेत. तर असं हे विक्रोळी गाव. आता तुम्ही जर इकडे बघाल ना ह्या साईडला तर हा पूर्ण हायवे पडतो आणि इथे बघाल तर गोदरेज कॉलनी पडते. ही गोदरेज स्टेशन साईड आहे. ही आहे इथे गोदरेजचे नवीन टॉवर आहे प्लॅटिनम. विक्रोळीची रेल्वे लाईन ही सेंट्रल रेल्वे आणि एका बाजूला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि हा रस्ता जातो गोदरेज हॉस्पिटल, गोदरेज कंपनीमध्ये आणि त्याच्या बरोबर मध्यभागी हे विक्रोळी गावठाण. तर आता असं आपण एंट्री करतोय आणि सुरू आता ही एंट्रीलाच बघा, तुम्हाला जर दिसलं ना तर हा जो ही विक्रोळी गावठाणची कमान आणि त्याच्यावरतीच आहे स्थापना सोळाशे बत्तीस सालची. तर असं हे विक्रोळी गावठाण. आणि सुरुवातीला जिथे जीसस क्राइस्ट मदर मेरीचं हे छोटंसं असं चॅपेल बनवलंय, छोटंसं मंदिर बनवलंय. आणि तिथून आपण पुढे गेलो की ही लागते सनशाईन विला बिल्डिंग. पण मी बघितलं म्हणजे प्रत्येक वस्तीमध्ये ना हे जीसस क्राइस्टचं किंवा मदर मेरीचं मंदिर असतं, छोटंसं चर्च असतंच. तुम्ही बँड्राला जा, बँड्राच्या ख्रिश्चन वस्तीमध्ये, म्हातारपकाडीला जा, खोताच्या वाडीत जा, तिथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे चर्च केलेले त्यांचे दिसतातच. त्यांची श्रद्धा असते म्हणा तिथे. आणि ही सनशाईन विला बिल्डिंग आणि हे नारळाचं झाड. आणि मी बघितलं ना या गावामध्ये बरीच अशी नारळाची झाडं आहेत आणि त्या झाडाच्या मागे एक स्टोरी सुद्धा आहे, ती नंतर कधीतरी पुढे मी सांगेन. तर असं हे सनशाईन विला ही बिल्डिंग, मला वाटतं ही एक इथे एक बिल्डिंग आहे सनशाईन विला म्हणून, चार ते पाच माळ्याची. आणि ह्याच्या मागे एक बिल्डिंग आहे, ती आहे मला वाटतं Peral heaven. मी आता कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षांनी या गावात आलोय आणि बघा ना ही छोटी छोटी घरं आहेत आणि चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे या गावाला. खरंच त्यावेळेला मी शाळेत असताना ह्या गावामध्ये यायचो. इथे माझा एक मित्र राहायचा भूपिन तळेकर म्हणून. आता तो सध्या इथे नाही राहत, तो राहतो सध्या गुजरातला.
आणि छोटी छोटी एक मजल्याची दुमजली अशी घरं आहेत चाळीसारखी. पण मी बघितलं तर माझगावच्या आणि गिरगावच्या खोताच्या वाडी आणि म्हातारपाकाडीपेक्षा ही घरं वेगळी आहेत. थोडीशी म्हणजे चाळ टाईप घरं आहे ती. आणि मी बघितलं ना, बरीच घरं बंद आहेत. तशी ना मला खरंच खूपच उत्सुकता आहे की सोळाशे बत्तीस सालची कुठली पिढी असेल का, म्हणजे त्यांच्या कुठल्या पिढ्या इथे अजूनपर्यंत राहत असतील का. हा बघा एक मच्छीवाला भैया सुरीला धार लावतोय. तो सकाळ सकाळी तिथे मच्छी विकायला आलाय.
तो थोड़ा साफ कर है ना, इसे थोड़ी साफ होता है।
आणि कोणाला जर माहिती असेल ना त्या पिढीबद्दल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. त्या चारशे वर्षापूर्वीचं कोणाचं जर इथे घराणं असेल अजूनपर्यंत तर. आता ही बघा कशी घरं आहेत, तुम्ही जर बघाल तर सगळं घरातलं जे सामान आहे, पाण्याचं पिंप वगैरे प्रत्येकाने बाहेर ठेवलं आहे, कारण छोटी छोटी घरं आहेत. मला वाटतं एक हजार दोन हजार वस्तींचं एक गाव असेल. आणि बघा ना, या छोट्या छोट्या गल्ल्या, ही आपल्याला समोरच दिसते एक आजी, ही त्या जुन्या पिढीतली बहुतेक असावी. आणि इथे आतमध्येच बघा ना, छोटंसं एक दुकान आहे पानाच्या गादीसारखं. आणि आता ह्या गल्ल्या दिसतात आपल्याला इथून. आणि मी बघितलं ना तर इकडे काही काही घरं ही भाड्याने वगैरे दिलेली आहेत असं दिसतं. खूप जुनी अशी घरं आहेत, छोटी छोटी रंगीबेरंगी घरं, आणि प्रत्येकाने आपापले पाण्याचे पिंप वगैरे बाहेर लावलेले आहेत. पण इथे एक शांतता आहे ह्या गावामध्ये. आणि आता इथून पाच मिनिटं दोन मिनिटाच्या अंतरावरच हायवे आहे आणि इकडे दोन मिनिटाच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे, तरी पण इथे शांतता आहे. आणि मी मगाशी म्हणालो तर सगळी जास्तीत जास्त घरं आहेत ना ही बंद आहेत. आता ह्या गावाच्या एका बाजूला गोदरेजची स्टेशन कॉलनी, दुसऱ्या बाजूला गोदरेजची उदयाचल शाळा, गोदरेज कंपनी, गोदरेजचं प्लॅटिनम टॉवर, गोदरेज हॉस्पिटल आणि एका बाजूला विक्रोळी ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि गोदरेजचा खाडी विभाग, समोर विक्रोळीची रेल्वे लाईन आणि त्याच्या अगदी मधोमध हे विक्रोळी गाव. आणि आज मी कित्येक वर्ष बघतोय ना, तसंच्या तसं गाव आहे, काहीही बदल नाही. फक्त इथे मग बघाल मागे इथे टॉवर झालेले आहेत आणि तसंच आहे, अजून काही तशी म्हणावी तशी अशी सुधारणा झालेली नाहीये. या छोट्या छोट्या गल्ल्या बघा ना गावातल्या, आणि छोटी छोटी बैठी घरं. खरंच एकदा ही रिडेव्हलपमेंट वगैरे झालं ना पूर्ण मुंबईचं, अजून त्याला मला वाटतं बरीच वर्ष जातील, तरी आता किती वर्ष जातील माहीत नाही, दहा वर्ष जातील, वीस, पन्नास किंवा पुढचे शंभर, पण एकदा हे रिडेव्हलपमेंट झालं की हे सगळं असं बघायला मिळणार नाही कदाचित.
आपलं झोपडपट्ट्या असतील नक्कीच भारतात, मुंबईमध्ये. आता ही आजी बघा, आणि ह्यांना मला वाटतं ह्या आजींना जर जुन्या जुन्या विचारला ना, खरं म्हणजे विचारलं पाहिजे होतं, तर त्यांना पूर्ण ह्या गावचा इतिहास माहिती असेल. ही बघितलं ना, प्रत्येक घराच्या बाहेर एक रचना आहे, म्हणजे त्यांनी सायकल बाहेर ठेवली आहे, पाण्याचं पिंप बाहेर ठेवलंय आणि मला वाटतं पाण्याची लाईन सुद्धा बाहेरच आहे, नळ सुद्धा. मला वाटतं कमीत कमी हजार दोन हजार वस्तींचं हे गाव असेल. आणि प्रत्येकाने आपल्या झा घराच्या बाहेर ही झाडं लावलेली आहेत आणि असं एक छोटंसं गाव, आणि ती प्रत्येक एक दहा फुटावर एकतरी मदर मेरीचं किंवा जीसस क्राईस्टचं छोटंसं चर्च आहेच, छोटंसं ते चॅपेल, असं छोटीशी कलाकृती मस्त बनवून ठेवलंय. हे तुम्हाला प्रत्येक एक चार घरं सोडलं की तुम्हाला बघायला मिळेल एक छोटंसं चर्च दिसतंय आणि तिथे कॅन्डल्स लावलेले आहेत. ही मदर मेरी. मला अजून आठवतं, मी दहावीत असताना सेंड ऑफला त्या भूपेन तळेकरच्या घरी आलेलो, तेव्हा इकडची ती जनरेशन पण कुठे गायब झाली. इथे एक डिड्या नावाचा होता मित्र, एक केट्या होता, नवीन भूपेन तळेकर, पण आज कोणीही दिसत नाही. आणि त्यावेळची गर्दी सुद्धा नाहीये गावामध्ये. आता मी बघितलं तर त्यावेळेला खूप रश, खूप गर्दी होती गावामध्ये. आणि मी बघितलं ना, मागच्या पण माझ्या व्हिडिओमध्ये म्हणालोय, खोताच्या वाडीच्या इव्हन म्हातारपाकडीच्या, ही एक म्हणजे पब्लिक आहे ना एकदम शांत असते, कोणाच्या लफड्यात नाही, अध्यात नाही, मध्यात नाही. मी अजून मला आठवतंय त्या जमान्यामध्ये दर रविवारी हे लोक न चुकता जे स्टेशनला सेंट जोसेफ चर्च आहे तिथे हे लोक मासला जायचे, सगळे कोट बीट घालून मस्त. आणि त्यावेळेला खूप गर्दी होती, आता काहीच नाही दिसत आहे त्या मानाने. फक्त त्यावेळेला जरा स्वच्छता कमी होती, आता एकदम स्वच्छता दिसते गावात. आणि इकडचं जे, जे डुक्कर वगैरे फिरायचे ते बिलकुल दिसत नाहीये. छोट्या छोट्या या अशा अरुंद गल्ल्या, खरंच आज ते वीस पंचवीस वर्षापूर्वी त्यांना दिवस आठवले विक्रोळी गावातले. जुने दिवस ते जुने दिवस असतात, एकदा गेले की परत काही येत नाही.
आता बघा इथून हा गोदरेजची स्टेशन कॉलनी दिसते आणि ही जी चाळ दिसते ना ह्याच्या मागच्या साईडला एक छोटंसं शेत होतं आणि तिथे ते वाफे वगैरे तयार करायचे, ते भाज्या तयार करायचे, गावातलीच लोक तिथे शेती करायचे. एक छोटासा रस्ता सुद्धा होता डायरेक्ट स्टेशन कॉलनीला जायला, पण मला वाटतं आता तो गोदरेज कंपनीने बंद केलं. तर ही तिकडची पब्लिक, इकडची पब्लिक तिकडे जायची त्या शेती वगैरे करायला. आणि ह्यांचं जे मुख्य खाणं होतं ते डुक्कर, जे इकडे फिरायचे आणि त्यांना इथेच ते पोसायचे. छोटासा हाऊस बांधून त्याच्यामध्ये घरातलं असं अन्न खरकटं वगैरे टाकायचे, पण आता ते काही दिसत नाहीये इथे. आणि मग तिकडे डुक्कर खायला वगैरे यायचं आणि नंतर त्यांनाच पकडून हे त्यांचं जे काय मटण वगैरे खायचं. तर असं हे त्यांचं मेन अन्न हे इकडचं डुक्कर आहे. आणि मला वाटतं इकडची लोक मच्छीमारी सुद्धा करतात. आणि ईस्ट इंडियन पब्लिक भरपूर आहे इथे. बाकी भैया, मारवाडी हे सगळे तर आलेच, राजस्थानी, मराठी पण आहेत. आणि ही जी ईस्ट इंडियन पब्लिक, ही बघा, ही एक आजी उतरते जिन्यावरून. आणि अशी एक मजली दुमजली घरं. आता ह्या विक्रोळीमध्ये एका बाजूला इथे टागोर नगर आहे, छोटासाच एरिया तसा बघायला गेलं तर हा विक्रोळी पूर्वेचा टागोर नगर आहे, त्याच्यानंतर कन्नवर नगर आहे, नंतर गोदरेजची कॉलनी आणि त्याच्यामध्ये हे विक्रोळी गाव. आणि मग तिथे आपण बघितलं तर ग्रुप नंबर एक, दोन, तीन वगैरे आहेत ते जे आहेत ते आहेत. आणि विक्रोळी वेस्ट तिथे सूर्यानगर, मग हिलसाईड, अमृतनगर असे एरिया आहेत. तर छोटंसं विक्रोळी ॲक्च्युली छोटंसंच आहे गाव. बघा ना, एका घरातून सुद्धा पब्लिक दिसत नाहीये बाहेर येताना. आणि हे बघा, ही कसं बनवून ठेवलंय बघा, गावच्या सारखंच बनवलंय अगदी ते भांडी वगैरे घासण्यासाठी.
हे बघा, मी मगाशी म्हणालो ना, हे इथे कोळ्याचं जाळं दिसतंय बघा इथे घरात, असं मला वाटतं ते. बघा, हे दुसरं एक छोटंसं जीसस क्राईस्टचं इथे स्टॅच्यू ठेवलंय. हे असे मॉन्युमेंट बनवूनच ठेवतात आणि खरंच बघायला मजा येते ते. आणि हे आहे इथे एक छोटंसं, हे पण खूप मी शाळेत असल्यापासून एक घर बघतोय, कोणाचं मला नक्कीच माहित नाही, कमेंटमध्ये कळवा. खूप जुनं झालंय हे बघा. खरं म्हणजे बैठक घरामध्ये राहायला मला वाटतं लोकांना आवडत नाही, पण असं एकदा टॉवर आले ना की ते जीव गुदमरतो, नुसतं ते कोण कोंदट होऊन जातं कमी जागेमध्ये आणि पार्किंगची सोय नाही काय नाही. आता ही दिसते ती Peral heaven बिल्डिंग, ही सुद्धा खूप जुनी आहे, पण खूपच आता तिची अवस्था वाईट झाली आहे दिसतंय तर खूप, म्हणजे मला वाटतं पूर्ण तिची मरम्मतची गरज आहे. आणि हा सरळ रस्ता गेला गोदरेज खाडीला आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला, इथून सरळ आपण गेलो की. तर अशी बघा ना ही बिल्डिंग, ही Peral heaven. आणि इथून आमचा रो-, रोजचा रस्ता होता शाळेतून घरी जायचा आणि यायचा. हे बघा, मला वाटतं ना इकडची अर्धी एक घरं तर बंदच आहेत. आता हे जे मी मगाशी म्हणालो ना प्लॅटिनम गोदरेजचं टॉवर, हे इथून जी टाटा पॉवरची लाईन जाते ती आहे. आणि ही बोगनवेल. हे बघा, आता हा सरळ रस्ता आपण इथून बाहेर निघालो ना की हा सरळ रस्ता जातो गोदरेज कॉलनीला, पण मला वाटतं इकडचा जो कॉलनीचा रस्ता आहे तो बंदच करून टाकलाय त्यांनी गोदरेजने. पहिला हा चालू होता, छोटासा रस्ता होता आणि तिथे गोदरेजच्या क्वार्टर्स होत्या, बैठ्या क्वार्टर्स, आणि एक गोदरेजची चक्की होती, मला अजून आठवतं. एक म्युनिसिपालिटी शाळा होती, ती शाळा गायब झालेली आहे, ती शाळा आता नाही आहे. आणि मी जे म्हणतोय ना ते eighty nine eighty nine ninety eighty एटचा जमाना होता. आणि त्यावेळेला गावामध्ये भरपूर राडे असायचे. त्यावेळेला याच्या इकडे ग-, गावामध्ये गणपती, त्याच्यानंतर नवरात्री असे उत्सव होते. आणि ह्यांचा जो क्रिसमस असतो तो तर आहेच, पण नवरात्रीमध्ये गावामध्ये भरपूर राडे असायचे. तो त्यावेळेचा काळच वेगळा होता, आता तसं राहिलंच नाहीये.
आणि इथे एक ना कुंवरजीचं दुकान होतं. आताच्या उदयाचलच्या मुलांना कुंवरजी कोण होता ते माहिती पण नसेल. त्यावेळी प्रत्येक उदयाचलचा मुलगा कुंवरजीच्या दुकानात नक्कीच गेला असेल. त्यावेळेचं ते कुंवरजीचं दुकान, त्या रेनॉल्ड पेनचा जन्म त्याच वेळेला झाला होता. रेनॉल्डचं pen, foolscap paper, T square, ते सेट स्क्वेअर आणि चारण्याचं पेप्सी कोला. आणि इथून पुढे एक व्हिडिओ कॅसेटचं दुकान होतं. मला वाटतं तो पौशाचं म्हणून ते दुकान होतं. पुढे एक सायकलवाला, तो भाड्याने सायकल द्यायचा. त्याच्या पुढे एक भैया टॉफ्या घेऊन बसायचा. आणि उदयाचलच्या मुलांना माहिती असेल, त्या उदयाचलच्या डायरीवर, त्या निळ्या ब्ल्यू कव्हरवर त्याच्याकडून आम्ही स्टिकर्स घेऊन लावायचो. ती मजाच वेगळी होती, तो जमानाच वेगळा होता. आता त्या स्टिकर्सची जागा घेतली इमोजीने. आणि त्याच्या पुढे ना एक चिंच बोरावाली आजी बसायची. अजून मला तिचा चेहरा आठवतो. पण मी आता बघितलं ना, हे गाव एका हिंदी सिनेमाच्या शूटिंगचा स्टुडिओ वाटतो ना तसं वाटतं. सगळी दुकानं बघा ना उजाडली आहेत. इथे किती दुकानं होती. तिथे एक मी अजून मला आठवतं, एक साऊथ इंडियन अन्नाचं दुकान होतं. ते मगाशी म्हटलं तसं कुंवरजीचं दुकान होतं. एक छोटीशी गादी होती पानाची. त्या इथे एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेलमध्ये एक अण्णा बसायचा पानवाला. अजून मला आठवतं, जर त्यावेळेचे लोक हा व्हिडिओ बघत असेल त्यांना सुद्धा आठवत असेल. आता हा दिसतोय ना, इथून एक शॉर्टकट होतं, एक छोटंसं गोल मैदान होतं. त्या मैदानातून आपण शॉर्टकटने जाऊ शकायचो. तर आम्ही या रस्त्याने किती वर्ष आम्ही गेलोय. आणि इथे सुद्धा ही छोटी घरं आहेत. मला वाटतं इथे महाराष्ट्रीयन लोकांची वस्ती आहे असं मला वाटतं या साईडला. आणि इथे एक अजित टेलर म्हणून होता. अजून इथे दोन तीन टेलर होते.
पण मला वाटतं आता पब्लिक फारच कमी झाली आहे, त्याच्यामुळे सगळंच इकडे ची-, बदललं गेलेलं आहे. समोर वाणी होते, इथे एक वाणी होता, इथे मागे एक सलून होतं, एक हॉटेल होतं. आता बघा समोर सुद्धा तुम्हाला एक ते छोटंसं चर्च दिसतंय, जीसस क्राईस्टचं छोटंसं एक ते चॅपेल म्हणतात ना तसं दिसतंय. तर असा ह्याच्या, ह्याच्या मागे म्युनिसिपालिटीची शाळा होती आणि इथून जायला एक छोटीशी वाट होती आणि त्या वाटेतून, अ, उदयाचल हायस्कूलमध्ये पब्लिक जायची, जी बैठक हॉटेलमधली पब्लिक होती ती जायची. तर असा हा माझा विक्रोळी गावचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या जागेचे व्हिडिओ हवेत ते नक्की सांगा, कमेंटमध्ये कळवा.